बार्शी टाकळी तालुक्यातील शेतकऱ्यांना लागली पावसाची चिंता, जमीन कडक झाल्याने डवरे सुद्धा चालेना. पिंजर तालुक्यात सुरुवातीला दमदार पाऊस पडल्याने शेतकऱ्यांच्या सर्व पेरण्या साधल्या आहेत. मात्र गेल्या एका आठवड्याभरापासून पावसाने दडी मारली आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकरी आता पाऊस नसल्याने चिंता व्यक्त करीत आहे. शेतातील पिके सध्या बहरलेली आहेत. पिकांना पावसाची अत्यंत गरज आहे. पाऊस नसल्याने शेत जमिनी ह्या पूर्णतः कडक झाल्या आहेत. त्यामुळे शेतात डवरे सुद्धा चालणे कठीण झाले आहे. निसर्गाच्या कृपेमुळे बार्शी टाकळी तालुक्यातील सर्व प्रकारच्या पेरण्या साधल्या आहेत. सुरुवातीला मोक्यावर दमदार पाऊस पडला, त्यामुळे शेतातील सर्व पिके आता बहरू लागली आहेत. या पिकांना आता पावसाची अत्यंत गरज पडत आहे. त्यामुळे तालुक्यातील प्रत्येक शेतकरी हा आभाळाकडे पाहतो आहे आणि चिंता व्यक्त करीत आहे. येत्या 2-4 दिवसात पाऊस पडावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे तालुक्यातील शेतकरी हा निसर्ग राजाला विनवणी करतोय. तालुक्यात दमदार पाऊस व्हावा म्हणून पिंजर येथील अनेक शेतकऱ्यांनी देवाकडे साकडे घातले आहे. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.